मी विनंती करतोय शेखर सुभेदार मित्रमंडळ भटवाडी जगदंब चषक 2025 पर्व दुसरं या पर्वासाठी ज्यांनी सजळ हस्ते मदत केली होती, पुरस्कृत केले होते ते प्रथम पारितोषिक 30,025 रुपये श्री बांदेश्वर बांदाचे सर्वेसर्वा राजू खान. मी विनंती करतोय मंडळाचे कार्यकर्ते विजय सावंत यांना कृपया त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपण राजू खान यांचं. मी विनंती करतोय विजय सावंत यांना त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. बाबू सावंत यांना विनंती असेल आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. श्री बांदेश्वर बांदाचे सर्वेसर्वा राजू खान यांचं येथे स्वागत केलं जात आहे मंडळाचे कार्यकर्ते विजय सावंत यांच्याकडून. प्रथम पारितोषिक 30,025 रुपये ज्यांनी पुरस्कृत केले होते आणि विजेता चषक ज्यांनी पुरस्कृत केला होता ते राजू खानजी. त्यानंतर द्वितीय पारितोषिक ज्यांनी रोख रुपये 20,025 दिले होते म्हणजे सारंग, ते उपस्थित नाही आहेत, परंतु उपविजेता चषक ज्यांनी पुरस्कृत केला होता ते संजय पेडणेकरजी उपस्थित आहेत. मी विनंती करतोय संजयजी पेडणेकर यांचं स्वागत शेखर सुभेदार यांनी करायचं आहे. संजयजी पेडणेकर यांचं स्वागत. दरम्यान महेजी सारंग यांच्यातर्फे अब्दुल साठी यांचं आगमन झालेलं आहे. मी विनंती करते मंडळाचे कार्यकर्ते सत्यजी सुभेदार त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे अब्दुलजी साठी.
अब्दुल साठी यांचं स्वागत करतील सतीशजी सुभेदार. विनंती असेल आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर तृतीय चषक ज्यांनी पुरस्कृत केला होता कैलासवासी संतोषजी कळंगुटकर यांच्या स्मरणार्थ सतीश कळंगुटकर यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतोय. मंडळाचे कार्यकर्ते वैभव सुभेदार यांना, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. सतीश कळंगुटकर. धन्यवाद. त्यानंतर चतुर्थ चषक म्हणजे ज्यांनी पुरस्कृत केले होते ते श्री बाबू सावंत यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतोय दीपक सरमळकर यांना. कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन बाबू सावंत यांचं सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे. दीपक सरमळकर. मी विनंती करतोय विकास सावंत यांना. विकास सावंत यांनी बंड्या या संपूर्ण लीगसाठी मालिकावीर म्हणून ज्यांनी पुरस्कृत केलं होतं ते प्रदीप पाटीलजी. मी विनंती करतोय मंडळाचे कार्यकर्ते विकास सावंत त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे, सन्मान करायचा आहे. प्रदीप पाटील.
धनवटीचे. त्यानंतर प्रत्येक सामन्याचा सामनावीराचा पुरस्कार ज्यांनी पुरस्कृत केले होते ते जगदंबा इलेक्ट्रिकलचे सर्वेसर्वा वेलाराम प्रजापत. मी विनंती करतोय सतीश सुभेदार यांना, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. यक्षिणी मानगावचे संघ मालक प्रकाशजी शेडगे विनंती असेल आपण, संजय शेडगे विनंती असेल आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. संजय शेडगे. त्यानंतर ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप ज्यांनी पुरस्कृत केले होते ते पांडुरंगाच्या स्मरणार्थ गौरव नाईक, विनंती करतो गौरव नाईक यांचं. ठीक आहे, ते नाही आहेत. त्यानंतर पिंटा सरमळकर यांना विनंती असेल कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर मुजीब शेख यांचं स्वागत करतील रतन सुभेदार, मी विनंती करतोय मुजीब शेख. मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते बापूजी सुभेदार यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतोय. वैभव सुभेदार त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर बाबू, त्यानंतर निकेश पेडणेकर यांचं स्वागत करण्याची विनंती करतो मी ओमकार कांबळे याला. यक्षिणी मानगाव संघाचे मालक सतीश यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतोय अभिषेक याला. अभिषेकने त्यांचं स्वागत करायचं आहे. संजय शेडगे, संजय शेडगे यांचं स्वागत होते यक्षिणी संघाचे संघ मालक शेडगे सर. त्यानंतर प्रतीक धारपवार यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतोय. साई याने त्यांचं स्वागत करायचं आहे. मानगाव संघाचा कर्णधार मानगाव संघ संघनायक शेखर सुभेदार यांना विनंती असेल आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. मानगाव संघ कर्णधार. त्यानंतर सुधीर यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतोय वैभव सतीश शेखर सुभेदार याला. प्रिया श्रवणकर यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी करतोय शेखर सुभेदार याला. दरम्यान मंडळाला नेहमी सहकार्य करणारे धनश्री कॅटर्सचे सर्वेसर्वा श्री बाळूजी कशाळीकर यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतोय शेखरजी सुभेदार यांना, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर सतीश सुभेदार यांचं सतीश, त्यानंतर गेले 3 दिवस ज्यांनी उत्कृष्ट प्रकारे असं पंच म्हणून आपलं योगदान दिले होते ते पेडणेकर सर यांचं स्वागत करण्याची विनंती करतो मी वैभव सुभेदार याला. त्यानंतर दुसरे पंच मोठे सर यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी करतोय. प्रदीप पाटील यांना विनंती असेल कृपया आपण मोठे सरांचं स्वागत करायचं आहे.
दरम्यान अँगल फर्नांडिस यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी करतोय. मंडळाचे कार्यकर्ते वैभव सुभेदार याला कृपया त्यांनी त्याचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर गेले 2 दिवस ज्यांनी उत्कृष्ट असं समालोचन केलं होतं ते परब सर, विनंती करतोय परब सर यांना, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे, त्यांचा सन्मान केला जातोय. मंडळाचे कार्यकर्ते शेखर सुभेदार यांना विनंती असेल, पंच समालोचक परब सर यांचं स्वागत करायचं आहे. शेखर सुभेदार यांना विनंती असेल. त्यानंतर हर्ष राऊळ गेले 3 दिवस ज्यांनी उत्कृष्ट असं समालोचन केलं होतं, जगदंबा इलेक्ट्रिकल्सचे सर्वे सर्वा वेलाराम प्रजापत यांना विनंती करतोय, कृपया त्यांनी.